जालनामध्ये बंजारा समाजाचं आंदोलन सुरू आहे आणि तिथे Pankaja Munde या पोहोचल्यात. तर इथे दृश्य आपण पाहतोय, जालनामध्ये बंजारा समाजाचं आंदोलन सुरू आहे, त्यात Pankaja Munde या आज जालना दौऱ्यावर आहेत आणि या आंदोलनात त्या सुद्धा इथे पोहोचलेल्या आहेत. Sanjay Rathod सुद्धा आपण पाहतोय या दृश्यांमध्ये, Sanjay Rathod तिथे आहेत. बंजारा समाजाचं हे सध्या उपोषण आंदोलन चालू आहे. दरम्यान बंजारा उपोषणकर्ते Vijay Chavan यांनी उपोषण सोडलेलं आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, जालन्यातल्या बंजारा आंदोलकांचं उपोषण आता मागे घेण्यात आलंय. इथे दृश्य आपण जालन्यातून पाहतोय, Pankaja Munde सुद्धा या ठिकाणी दाखल झाल्यात. आणि कित्येक दिवसांपासून हे सुरू असलेलं बंजारा आंदोलकांचं उपोषण आता मागे घेण्यात आलेलं आहे. Vijay Chavan उपोषणकर्ते Vijay Chavan यांनी आपलं उपोषण सोडलंय. जालन्यात गेल्या आठ दिवसांपासून एसटी प्रवर्गात बंजारा समाजाचा समावेश करावा यासाठी हे आंदोलन सुरू होतं. दरम्यान या आंदोलनकर्त्यांच्या मागण्याबाबत सरकारचं शिष्टमंडळ
आज आपल्या सर्वांचा त्याच्या
आपल्याला राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांनी स्मारक जागा धनगर समाजाला बांधव आपल्याला दिलं यांनी सुद्धा अभिनंदन केले.
आज आमच्या बंजारा समाजाचा बांधव विजय भाऊ उपोषणाला बसले होते. आमच्या अर्जुन भाऊंनी खूप आग्रह केला की त्यांच्या उपोषणासाठी सगळ्यांनी लक्ष घालावं. प्रशासनात प्रयत्न केले, शिंदे साहेबांशी त्यांचं बोलणं करून दिलं. आमचे संजू भाऊ राठोड हे खास त्यांच्यासाठी आज स्वतःच्या मतदारसंघातले सगळे कार्यक्रम रद्द करून इथे आले आणि आम्ही त्यांना खूप मिन्नत केली, खूप विनंती केली. त्यांची तब्येत खराब होत होती आणि पंचेचाळीस वगैरे त्यांचं बीपी ड्रॉप झालं होतं, म्हणून त्यांना सलाईन देखील लावण्यात आलं. आणि आज मी मुख्यमंत्र्यांशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी वचन दिलेलं आहे की ते त्यांना भेट देतील, त्यांच्या डेलिगेशनला भेट देतील
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स लाव, सर्व ॲम्ब्युलन्स लाव.
आणि सगळ्या टेक्निकल
कृपया विनंतीच आपण शेत समाज स्टेज लावतो तर स्टेज होते तुझा आहे. कृपया जो विजय भयाना ॲम्ब्युलन्स उपचारासाठी दवाखाने नेताचा कृपया हेट थांबो. आपण स्टेज स्टेज बाजू तर स्टेज क्षमता की जास्त जर वेगळं तर स्टेज तुटलं हेट उतरो हेट हे सारे विनंती करतो.
त्याच्या हातातून माईकच घेतला तरी त्याला वेळच नाही. माईक काढून द्या, माईक काढून द्या. असं नाही, त्यांना लक्षात येत नाही आपण काय म्हणतो.
तर त्यांचं बीपी ड्रॉप होत होतं. स्वतः मुख्यमंत्री त्यांना बोलले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सोमवार, मंगळवार, बुधवार पैकी एक दिवशी पूर्ण टेक्निकल टीम घेऊन बोलवलं आहे. त्यांना पूर्ण वेळ देणार आहे. पण त्यांच्या माझ्या लायकीपर्यंत ज्या मागण्या होत्या त्यांनी मंजूर केल्यावर त्यांनी उपोषण सोडलं. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की बंजारा समाजाच्या गावांच्या विकासासाठी, तांड्यांच्या विकासासाठी एक वेगळं बोर्ड स्थापन करावं.
हॅलो, कोणतरी जात आहे ज्यूस लाव.
तसेच त्यांचं म्हणणं होतं की बंजारा समाजाच्या घरकुलांसाठी वेगळी प्रश्न एक प्रयोग करावा. व्हीजेएनटीच्या मुलांसाठी जिल्ह्यांमध्ये, बंजारा बहुल जिल्ह्यामध्ये हॉस्टेल करावे. आणि त्यांचं हे मागणं होतं की ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी आश्रमशाळा करावा.
कृपया होटल उतरे, बाईक चालू बाईक.
त्यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन त्या त्या मंत्रालयात हे फॉलोअप करून करून द्यायचा त्यांना शब्द दिल्यावर त्यांनी उपोषण सोडलं. मी संजू भाऊंचे जाहीर आभार मानते, अर्जुन भाऊंचे आभार मानते की त्यांनी खूप याचा साथ दिला आणि त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
ताई, एक राजकीय प्रश्न आहे. मुंडे साहेबांच्या एक राजकीय प्रश्न आहे. मुंडे साहेबांच्या वारसदारावरून राजकीय
मुंडे साहेबांचे वारस Sanjay Rathod आहेत, अर्जुन खोतकर आहेत. मुंडे साहेबांचे वारस समस्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत.
आम्ही आहेत पक्के. ओके. हा, भाऊ, भाऊ, काय सांगाल?
तर आता हे उपोषण मागे घेण्यात आलंय.
Vijay Chavan यांचं उपोषण सोडावं अशी खऱ्या अर्थानं मागणी आमचे स्थानिक आमदार शिवसेनेचे नेते अर्जुन भाऊ खोतकर यांची होती आणि ते सातत्यानं राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या मागे होते आणि कालच एकनाथ शिंदे साहेबांचा मला फोन आला, मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला आणि मी जालन्याला या ठिकाणी आलो. आज त्यांच्या मागण्याच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा केलेली आहे.
गव्हर्नमेंट ॲम्ब्युलन्स,
आमच्या विनंतीला मान त्यांनी दिला, उपोषण आम्ही सोडवलेलं आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सर्व शिष्टमंडळासहित ते त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
भाऊ, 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 देवेंद्र फडणवीसनं सांगितलं देवेंद्र फडणवीसनं सांगितलं होतं पोहरादेवीला येताना की जे मागण्या आहेत बंजारा समाजाच्या एसटी प्रवर्गातून आरक्षण देऊ, मात्र आता सरकार त्यांचे का होत नाही?
अठ्ठावीस मागण्या होत्या, त्याच्यातल्या सोळा मागण्या या सरकारने पूर्ण केलेल्या आहे.
ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर.
पोहरादेवीच्या विकासासाठी सुद्धा सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना सरकारने सातशे चोवीस कोटी रुपये दिलेले आहे विकासासाठी. त्याच पद्धतीनं सोळा मागण्या पूर्ण झालेल्या आहे. आरक्षण आणि इतर मागण्या राहिलेल्या आहेत. त्या संदर्भात Vijay Chavan साहेब उपोषणाला बसले होते आणि हे उपोषण सोडावं म्हणून आमदार महोदय अर्जुन खोतकर साहेब सातत्यानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मागे होते आणि त्यांनी आज पंकजाताई आणि मला खास करून या ठिकाणी पाठवलं आणि उपोषण अर्जुन बाबूच्या खऱ्या अर्थानं म्हणण्यानुसार Vijay Chavan सोडवलं आहे.
पोहरादेवीचा शब्द पाळतील?
हो, नक्कीच आमच्या अठ्ठावीस मागण्या पूर्ण करण्यासाठी समाजाच्या सर्व प्रश्न शिष्टमंडळासोबत चर्चा होणार आहे.
चला, thank you.